कोथरूड परिसरातील दांडिया कार्यक्रम बंद पडल्याचा भाजप खासदार मेधा कुलकर्णी यांचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. या संदर्भात प्रतिक्रिया देताना मेधा कुलकर्णी म्हणाल्या की, स्थानिक नागरिकांनी वारंवार आवाज मर्यादा ओलांडल्याबाबत तक्रारी केल्या होत्या. कार्यक्रमादरम्यान डीजे वाजवला जात असल्याने नियमांचे उल्लंघन होते आहे. कुलकर्णी यांनी सांगितले की, मी पोलीस अधिकाऱ्यांशी याबाबत चर्चाही केली, मात्र पोलिसांनी काहीही कारवाई केली नाही. त्यामुळे मला स्वतः कार्यक्रमास्थळी जाऊन तो कार्यक्रम थांबवावा लागला. तसेच त्या ठिकाणी अनेक ज्येष्ठ नागरिक राहतात, त्यांची तक्रार लक्षात घेऊन मी हा आक्रमक पवित्रा घेतला आहे. पुढे पुण्यात आवाज मर्यादा भंग आणि डीजेच्या वापराविरोधात मोठे जनआंदोलन उभे करू, असेही खासदार मेधा कुलकर्णी यांनी स्पष्ट केले आहे.
परवा जीत ग्राउंडवर अतिशय मोठ्या आवाजामध्ये आणि घाणेरड्या प्रकारची गाणी लावून नवरात्रीमध्ये जो गरबा दांडिया असतो तो कार्यक्रम चालू होता आणि नागरिकांचे इतके फोन आले मला, इतके व्हिडिओ आले, इतके व्हॉट्सअप्स आले, ऑडिओ आले, मेसेजेस आले. हे सगळे मेसेजेस मी पोलीस खात्यातल्या विविध अधिकाऱ्यांना पाठवले, परंतु काही कारवाई झाली नाही. शेवटी मी त्या ठिकाणी गेले आणि ऐकत नव्हते, त्यामुळे मी गरबा म्हणजे जो काही कार्यक्रम होता तो बंद पडला.
अ, पण ताई, तुम्हाला नागरिकांच्या काय तक्रारी आल्या होत्या? तुम्ही अ, तुम्ही त्या व्हिडिओत सांगताय की मी पोलिसांना देखील संपर्क करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांकडून तुम्हाला अ, काय सांगण्यात आलं आणि त्यानंतर अ, नेमकं काय झालं?
मी तुम्हाला तो मेसेज दाखवते आणि तशा प्रकारचे अनेक मेसेजेस आले, एवढाच असं नाही पण अशा प्रकारचे अनेक मेसेजेस आले. मी त्या मेसेजेसला उत्तर देत असते, लोकांशी बोलत असते आणि माहिती करून घेत असते. इथे तुम्ही बघाल तर काचा वाचतायत, त्यांनी काय लिहिलं याच्यात, काचा कशा थडथडतायत ते बघा म्हणून. तर आणि जर तुम्ही बघितलं की ह्यांना वाचलं तर ह्याच्यामध्ये लिहिलं की लिव्हर कॅन्सरचे ऑपरेशन झाले आहे, म्हणजे असे कॅन्सर पेशंट्स पण आहेत. आणि इथे त्यांच्या वयाचा जर आपण अंदाज घेतला तर तुम्हाला लक्षात येईल की किती वयस्कर व्यक्ती आहेत या. आणि असे एक नाही, असे असंख्य नागरिकांचे मला फोन आले. पोलिसांनी काहीही कारवाई न केल्याचं लक्षात आल्यामुळे मला तिथे जावं लागलं. आणि इथून पुढे सुद्धा मी पुणे शहरामध्ये एक मोठ्या प्रमाणात जन आंदोलन करणार आहे की कुठलाही धार्मिक कार्यक्रम असेल तर तो आपल्या हिंदू धर्मातील धार्मिकतेला साजेसाच झाला पाहिजे. लोकांना त्रास होईल असा कुठल्याही प्रकारचा धांगडधिंगा त्या ठिकाणी होऊ नये. आवाजाची मर्यादा, रहिवासी क्षेत्रासंदर्भातले नियम जे काही कोर्टांनी घालून दिलेले आहेत त्याचं त्याची कडक अंमलबजावणी करण्याचं काम हे पोलीस खात्याने केलं पाहिजे आणि त्याची जबाबदारी घेऊनच परवानग्या दिल्या गेल्या पाहिजेत. परवानगी देत असताना ज्या अटी शर्ती घातल्या जातात त्याचं पालन होतं किंवा नाही हे बघण्याचं काम, नुसती बघ्याची भूमिका नाही, कारण तिथे कॉन्स्टेबल उभे असतात पण काही कारवाई होत नाही. त्यामुळे बघ्याची भूमिका न घेता नेमकं पालन होतं की नाही याची जबाबदारी पोलिसांनी घेतली पाहिजे आणि तरच आयोजकांना त्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करून दिले पाहिजे. दुसरं म्हणजे ज्या ठिकाणी हा कार्यक्रम झाला ते खाजगी ग्राउंड आहे, ते महानगरपालिकेचं ग्राउंड नाही. त्या ठिकाणच्या सोसायटीचं त्याला ऑब्जेक्शन आहे आणि खूप परवानग्या नाकारण्याचं त्यांनी विनंती केलेली आहे की आम्ही आमचं ग्राउंड आहे आणि आमच्या परवानगीशिवाय तुम्ही त्याला परवानगी देऊ नका. तरी सुद्धा हा सगळा पत्रव्यवहार सुद्धा कचऱ्याच्या टोपलीत टाकून या परवानग्या दिल्या गेल्या. या सगळ्या कार्यपद्धतीला माझे आक्षेप आहेत आणि नागरिकांचं हित प्रथम. अनेक सोसायट्या त्या ठिकाणी दहा बारा हजार माणसं राहतात, या सगळ्या सोसायटीतले नागरिक त्रस्त आहेत आणि ते स्वतःच्या घरी आपला सण किंवा धार्मिक पद्धतीने आपले सगळं विधी करण्याच्या ऐवजी त्यांना घर सोडून जावं लागतं. कारण रोज गणपती उत्सव असू देत, नवरात्र असू देत किंवा दांडिया असू देत, अन्य काही असू देत, या सगळ्या वेळेला अतिशय त्रासलेले आहेत त्या भागातील नागरिक. आणि असे पुणे शहरातील इतर भागातही कार्यक्रम सर्व नियम धाब्यावर बसवून केले जातात, याला माझा आक्षेप आहे.